नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याच फार्मवरून आहे. अं, एक म्हैस विक्रीसाठी आहे, गाभण म्हैस आहे. सात महिने पूर्ण झालेले आहेत, आठवा महिना चालू आहे. दुसऱ्या वेतात वेलेली आहे, आता तिसऱ्यांदा गाभण आहे. एकदम सुपर क्वालिटीची आणि ओरिजिनल मुरा जिला म्हणतात ती म्हैस आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी बंधू तरुण आपल्याला विचारत असतात मुरा कशी ओळखायची काय, तर वेळोवेळी आपण तशा क्वालिटीची म्हैस आली तर सांगत असतो मुराची काय ओळख आहे मित्रांनो. तर ही ओळख आहे मुराची. तब्येत वगैरे अतिशय व्यवस्थित आहे, जवान पण आहे आणि वेल्यानंतर चांगल्या दुधाची क्षमता होती. आता म्हशीला सात महिने पूर्ण आठवा चालू आहे तरी म्हशीला दूध आहे. हाच व्हिडिओ दाखवायचा पर्पज आहे की जी खरी मुर्रा असते ती लाँग टाईम दूध देते मित्रांनो, आणि तीच जर दूध असं लाँग टाईम दिलं तरच ती शेतकरी बंधूंना किंवा आपल्याला व्यवसायाला परवडत असते. कासाची साईज वगैरे कॉम्पॅक्ट, धार वगैरे एकदम पातळ चमडीची, पुठ्ठा वगैरे चेहरा वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर चेहऱ्याची आणि एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. ही म्हैस विक्रीसाठी आहे मित्रांनो. गाभणमध्ये बरेच लोक इंटरेस्टेड असतात, पण गाभणमध्ये घेऊन व्यायला झाल्या विकणाऱ्याच्या पर्पजची म्हैस नाही आहे. आत्ता गाभण घ्यायची आणि लगेच चार पाच महिन्यात ती आपल्या व्यायला झाल्यावर विकायची. तीनच महिने टाईम आहे, तीनलासुद्धा कमी टाईम आहे. तशा पर्पजची म्हैस नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तशा शेतकरी बंधूंनी ट्राय करून कृपया करून करू नका, कारण की ही म्हैस ज्याला दूधधंदा करायचा आहे लाँग टाईम, दुधाचा व्यवसाय करायचा त्यांच्या कामाची आहे. आत्ता घ्यायची आणि लगेच विकायची त्या पर्पजची रेडी नाही आहे. त्याच्यामुळं ज्याला ही म्हैस ठेवायची हिच्यापासून चांगली प्रोजनी आणि चांगल्या सिमेन्सनी प्रेग्नंट आहे. आता पण जे आहे ते सिमेंट चांगलं आहे, प्रेग्नंट आहे, व्यवस्थित आहे. मिल्क फेन वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे, तब्येत वगैरे चांगली आहे. अजून दूध देते ह्या पर्पजसाठी ती दाखवायची फक्त. आणि जी म्हैस गाभण राहून सात महिने दूध देते तर तीच म्हैस सक्सेस असते म्हणजे मुरामध्ये, आणि ती चांगल्या एका व्यतामध्ये पीक लेवल चांगलं देऊ शकते किंवा तुमचं मिल्क ॲव्हरेज असेल म्हणजे जास्त दूध देण्याची क्षमता असेल तर तीच म्हैस काढू शकते. वेल्यानंतर चांगलं दूध दिलं आणि परत जरी म्हशीने कमी दूध दिलं किंवा लवकर आटली तर ते आपल्याला बेनिफिट जास्त भेटत नाही. रेडी कंप्लीट सात महिन्याची पूर्ण आठवा चालू आहे तरी अजून दूध देते. पानं उतरणे बाद दिखा द्या, धार मारीत राहायची. आता ती बंदच करायच्या कामात आलेली, पण तरी पण अजून पान होती म्हणून दूध तिचं काढतोय आणि आता बंदच करणार आहे. एक दोन दिवसात तिला सोडून देणार आहे दुधावरची. पण एक तुम्हाला डेमो ट्रायल म्हणून दाखवतोय. नवीन तरुण असतात, व्यवसाय चालू करणारे, ते विचारतात म्हैस गाभण राहिल्यावर दूध किती दिवस देते. पण अशा फार क्वचित म्हशी असतात आणि कमी असतात की गाभण राहून दूध देणाऱ्या म्हशी फार कमी असतात, जास्त नसतात. कुठेही हिला इंजेक्शनाची वगैरे सवय नाही आहे आणि वासरू पण नाही, पण हाता उतरते, एकदम व्यवस्थित उतरती, तब्येत वगैरे पण चांगली आहे.
आणि जवान म्हैस आहे. जर तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. गाभण ज्यांना वाटते कमी पैशामध्ये असेल किंवा कमी बजेटची नाही आहे, तीन महिने कालावधी आणि मे महिन्यामध्ये म्हैस वेणार आहे, मेच्या एंडिंगला म्हैस वेणार आहे, त्याच्यामुळे हा सगळा बेस तुम्ही तयार करून बघू शकता. लग गए क्या? दिखा दे जरा. टाईट कर ना. असं स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे. मिल्क फेन वगैरे बघू शकता तुम्ही. आता म्हैस ड्रायला आहे तरी तिच्या पाठीमागून सुद्धा मिल्क फेन वगैरे आहेत. लग गए ना, निकाल नाही. धार वगैरे बघू शकता, व्यवस्थित धार आहे. हिचं दूध वगैरे मोजायचं नाही, पण म्हैस दूध देते ना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अजून दूध देते ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा म्हशींच्या ब्लडमधून चांगल्या रेड्या तयार करणं खूप गरजेचं आहे. हिचे जीन्स वाढवणं खूप गरजेचं आहे. तर चांगल्या लाँग टाईम दूध देणाऱ्या म्हशी तयार होतात. पण अशा मग फार कमी म्हशी असतात की जास्त दिवस दूध देणाऱ्या. सगळ्याच म्हशी अशा जास्त दिवस दूध देत नाही आहेत. क्वालिटी वगैरे, चमक वगैरे, म्हशीची तब्येत आणि सांभाळ सोय वगैरे अतिशय उत्तम आहे. आणि कुठल्याही शेतकरी बंधूंनी जरी हा व्यवसाय करत असाल तर तुम्ही मॅनेजमेंटवर फार लक्ष दिलं पाहिजे. तुमचं मॅनेजमेंट तगडं पाहिजे. ब्रीड चांगला आणि मॅनेजमेंट तगडं असेल तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. सगळ्या घटकांची पूर्तता केली पाहिजे. बरेच शेतकरी बंधू तरुण म्हशी आता नवीन व्यवसाय करतात, पण किलो वगैरे मोजून किंवा हिशोबाने चारा वगैरे टाकतात आणि बरेच अनसक्सेस झालेले आहेत, असं माझ्या समोरचे उदाहरण आहेत. त्याच्यामुळं तुम्ही किलोचा हिशोब जोडू नका. म्हशीला पोटभर किती लागतं तेवढा चारा टाका, पोटाच्या वर खात नाही आहे. आणि मिनरल फीड वगैरे व्यवस्थित असलं पाहिजे, कॅल्शियम वगैरे. आता ह्या म्हशीकडे बघितलं तुमच्या लक्षात असेल सगळ्या घटकांची पूर्तता व्यवस्थित आहे, त्याचा अर्थ असा आहे. त्याच्यामुळं सगळे घटक तिला देणं गरजेचं आहे. आजतागायत बी दूध देते हा पर्पजसाठी दाखवायचं, दूध किती देते काय नाही. आणि वेल्यानंतर ही आठ आठ किलो दूध देते काट्यावर, सोळा किलोची म्हैस आहे ही. पुढच्या सडाची पण धार बघा, कंप्लीट आठ आठ किलो म्हणजे आठ आठ किलोच होणार, आठचं सात नाही होणार, साडेसहा नाही होणार. तुमचं मॅनेजमेंट चांगलं असलं ना शंभर टक्के दूध चांगलं देते. तब्येत वगैरे पण बघू शकता. या साईडला जाफरा आहे, जाफरा कधी कधी ब्रॉड असतात, बघू शकता तुम्ही. जाफरांची साईज थोडी ब्रॉड असते पण मुर्राच्या तुलनेत.
ज्यांना ही रेडी सांभाळायची, हिच्यापासून चांगली प्रोजेनी घ्यायची, वासरं घ्यायची, कृपा करून अशा शेतकरी बंधूंनी ट्राय करा. आता घ्यायची आणि वेळ झाली विकायची त्या पर्पजची नाही आणि ती किंमतही तुम्हाला परवडणार नाही. दोन अडीच तीन महिन्याची गाभण असेल त्यावेळेस किंमत परवडती, पण आता सात महिने पूर्ण आठव्या महिन्याची आहे, त्याच्यामुळं ती किंमत न परवडणारी. ही फक्त म्हैस ज्याला दूध धंदा करायचा आहे, चांगल्या दुधाची खात्रीशीर खरी म्हैस घ्यायची, अशांनीच ट्राय करा. आणि ही म्हैस जेव्हा बी कोणी शेतकरी बंधू घेईल, तुम्ही तुमच्या घरी गेल्यासुद्धा मला फोन करून सांगणार की म्हैस खरंच क्वालिटीची, आणि क्वालिटीची असेल तरच आपण म्हैस विक्रीसाठी रेफर करतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. जर म्हशीमध्ये काय बात बट्टा फॉल्ट असेल, काय उणीवा असतील तर ती म्हैस शक्यतो आपण यूट्यूबला रेफर करत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे. ज्या ज्या शेतकरी बंधूकडे खरंच चांगल्या म्हशी गेल्या तुम्ही कमेंट करा, आपल्याकडून चांगल्या म्हशी आल्यात का नाही, म्हशींनी रिझल्ट दिला का नाही. शेवटी जनावर एखाद दुसरी म्हैस खराब पण होऊ शकते, समोर गेल्यावर सांगता येत नाही, पण आपला प्रयत्न आहे की चांगल्याच म्हशी गेल्या पाहिजेत, हाच पर्पज आहे. दिखा दे दूध, तीन लिटरच्या आसपास दूध असेल किंवा अडीच बी असेल. हे दूध बंद जान देव, दूध बंद करायच्याच क्वालिटीला आलेली, पण दूध काढून देते अजून आणि हाता उतरते. ह्या पर्पजसाठी व्हिडिओ आहे मित्रांनो. हट म्हैस विक्रीसाठी आहे. जर तुम्हाला आवडत असेल, जमत असेल, खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. व्हिडिओमध्ये लगातार आपला नंबर चालू आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.